तर मंडळी, आता Part 2 मध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे खरं म्हणलं पुन्हा एकदा. आणि आता Part 2 मध्ये खरं म्हणलं तर आता तुम्हाला सांगायचं खरं म्हणलं तर या शेळीचं काय करायचं म्हणून. आता बहुतेक ही शेळी तर चरत गड्या खरं म्हणलं तर का नाही, ते तुम्हाला Part 1 मध्ये दाखवलेले आणि चांगले पण होतं. तर आपण काय करू, या शेळीचा गज बंदोबस्त खरं म्हणलं तर या शेळी बांधून ठेवायचं सर, हा का नाही. बांधून ठेवलं ना, खाल्लं तर खाल्लं, नाही नाही खाल्लं काय करू नाही, हा का नाही. भूक लागली की आपच चरल, हा का नाही. ते असं वाटायला बहुतेक. आणि जर नाही चरली, सरळ व्यापारी पाहायचा बस, हा का नाही. नको टेन्शन कोणतं, हा का नाही. सगळ्यात सोपी गोष्ट आहे, डायरेक्ट व्यापारी पाहून टाकायचा, विषयच खतम, हा का नाही. तर पाहू आपण आज, हा का नाही, 2-3 दिवस वाट पाहू. जर चरली तर ठीक आहे, चांगली समजा, नाहीतर मग व्यापारीच पाहावं लागेल, हा का नाही. आणि त्यातलं तर तुम्हाला सांगायला खरं म्हणलं तर आपण खरं म्हणलं युट्यूबर आहे का काय तेच मला कळलं खरं म्हणलं. युट्यूबरला पण शेळी वळा लागायली, है का नाही. ते पण ब्लॉगरला, है का नाही. म्हणजे काय ब्लॉगरचे काय इज्जत गिज्जत आहे का नाही तर खरं म्हणलं तर काहीच काहीच नाही बस, है का नाही. नुसत्या शेळ्या वळा आणि शेतामध्ये काम करा बस, तितकंच आहे बस. आणि दुसरे दुसरे खरं म्हणलं ब्लॉगर पाहतो मी, मस्तपैकी गाड्यामध्ये हिंडतात, इकडे हिंडतात, विमानामध्ये हिंडतात, बाहेर देशात जातात, है का नाही. मी खरं म्हणलं आपल्या गावाच्या बाहेर गेलो नाही अजून, है का नाही. बाजारात अजून गेलो ना बाबा, बस खरं म्हणलं तर, है का नाही. बाजारामध्ये कसं आहे, आता पाहायला भेटत नाही बाजार आपल्याला, है का नाही. आणि खरं म्हणजे काय मोठे मोठे ब्लॉगर येतं, काय ते नाव सौरभ जोशी, पुन्हा असे बरेच येतं, मला नाव माहीत नाही तर, है का नाही. त्याचे काही एकदा दोनदा व्हिडिओ पाहिला ना, बकवास व्हिडिओ हो, है का नाही. पाहायचं कामच नाही ते, है का नाही. माझ्यासारखं इकडे हिंडू पहा बरं म्हणा रानामध्ये, शेळ्या गेळ्या चरू पहा बरं म्हणा, चारतात का नाही चारतात, है का नाही. मग काय आली ब्लॉगर फ्लॉगर, त्याच्या खतरनाक ब्लॉगर तुम्ही, है का नाही. मग तर म्हणजे आता संध्याकाळचे 5 वाजेच पहा. आणि म्हणजे आता उशीर व्हायला मला. आता आपण काय करू, आता खरं म्हणलं तर आता आपण चारा गिरा जरासं घेऊ घरी शेळीला, है का ना. आता इथं तिथं बांधून टाकलं बा, जरासा तिथे बसल, मग जाऊ घराला आपण जरा थांबून, का नाही. चला मग. ते मंडळी पायथ्याशी आता एवढा इथे चारा कापून ठेवला बा. तर आपण जर जमलं तर अजून चारा कापून ठेवू. पण ही शेळी तर एवढी बोंबलायली तशी मग सर काय करू काय समजायचं. मडको आहे ना, दावं तोडून पाहिजे बा, पुन्हा म्हणली ना दावं तोडून समजा लांब नाही पळाली, मेकर झाली पळून. काय म्हणजे कसं आहे, या शेळीला पाय माणसं सवय, माणसं सोडून कुठं जात नाही, त्याच्याने दावं तोडायला मेकर झाली पळून. आणि पाहता समजा 5 5:30 वाजेल बा, बहुतेक 5 वाजले का नु. पाय सूर्य आता मावळायला, मावळायला म्हणजे मावळेल काही घंट्यात समजा, का नाही. तर आता असा इथून असा नजारा मस्तपैकी दिसायलाच. हे पाहिजे इथं, हे का नाही, मस्तपैकी.
आणि हे जे शेपटाळे आहे ना, हे खरं म्हणलं तर लयच परेशान करायला मला. आता काय करू आपण, जरा याला चारा नेऊ का नाही, पाहू खाते का नाही खाते ते, का नाही. चला मग. तर रामराम मंडळी, आता आपला हे दुसरा दिवस पहा. आणि मंडळी, आता इकडं शेताकडे आलो मी शेळी चारायला. तर आज शेळी चारायला आज मग नंबर आहे. इकडे बाकीचे आता इकडे कापूस चालले आमच्या घरचे, म्हणजे आपले आई बाबा हे घरचे सगळं, आणि आई बाबा हे आपले सगळे घरचे समजा इकडे कापूस चालले. आणि इकडे आता मी शेळी चारायला पहा. आणि शेळी चाराव कशी ते मग कळलं. आता मी इकडे शेळी चारायलो आणि शेळी इथे बसायली पहा कुठं पण येड्यावानी. आता तिला चाराव का नाही चाराव तुम्ही सांगा बरं. आता मला खरं म्हणलं तर तिच्या पुढे चारा टाकलो तरी खाई नाही, आणि चारायला बाहेर आणलं तर शेळी कुठे बसायली येड्यावानी, काय करा सांगा बरं. आता पाहिजे ते बसली, आता इला बांधून ठेवू का काय करू ते कळून मला. मस्त तिथे बसली होती पाहिजे ते रोडवर बसली तर या आपल्या शेतामध्ये. आणि तशी चारू लागलो मी मस्तपैकी. पाहिजे गवत बिवत सगळं चांगलं खायला का नाही, जे तिला समजा आवडते तेच तेच गवत आहे बाकीचं. आणि खायचं नाव सोडून इथे बसायला पाहिजे इथे मस्तपैकी. पाय हे का हिला खरं म्हणलं ते एक दिवस आहे ना उपाशी ठेवायला तेव्हा या शेळीला, तेव्हा समजा काय खाईल हे का नाही. आणि उपाशी ठेवा तर मरायची बोंबलती हे का नाही. आता काय करू आपण, जरासं जरा चालून पाहू जरासं इकडं खाली नेऊन इकडे पडकाकडं, त्या तिकडे आपला मळा होता का त्या तिकडे मळ्याकडं हो ना. चला मग तिकडे होता आपण. तर मंडळी आता पहा, आता ही इथे जरा जरा चरायला पाहता ही नेमक्या आता काय काय खायला पाहिजे असं इथे मला आता समजा इथं आहे ना कुठं पण असं ठेवावं लागेल इथं हो नाही, बांधून म्हणा नाही तर मग असं धरून म्हणा तेव्हा काय खायला पाहिजे. हिला आपण हातानं म्हणल्यावर तर कवा खाईल ती है का नाही. त्याच्यानं पण ते बारीक बारीक झाडं खायली तर सोयाबीनची खाऊ काय पण आहे का नाही, खायली ना खूप झालं पाहिजे त्याची असं वास गेली खरं खरं म्हटलं तर है ना. तर मंडळी खरं मला तर तुम्हाला सांगा, आता हिनं खाऊ का ना खाऊ खरं म्हणलं हे का नाही. आता तिला काय करायचं, फक्त बांधून ठेवायचं, जेव्हा भूक लागली आहे का नाही, जेव्हा भूक आली तेव्हा वापस खाईल है का नाही. जे खायचं ते खाईल है का नाही. आणि जर नाही खाल्लं काय फरक पडत नाही आपल्याला है का नाही. मीच मिली उपाशी मग काय करा मग है का नाही. हिला का आपण आता काय नुसतं काय घास थोडी भरावं आता हिला रोजच्या रोज है का नाही. हेच खाय बाई तेच खाय बाई है का नाही. आणि कापूस खरं म्हणलं तर खायला लागली आणि तुरं खायला लागली है का नाही. तिला कसं काय कळायला बरं हेच खावं म्हणून, दुसरं कायच खाय नुसतं कापूस आणि तूरच खायलेले है का नाही. ते तिला खायचं कळायले आणि गवत खायचं कळून दिलं है का नाही. त्याच्यानं पाहिजे हे पाय कशी बसून खायली पाहिजे हे का पाहिजे ते बसली तिथं नाही फरक पडला है का नाही, दम नाही निघला. आता काय करा आता तुम्ही सांगता येईल है का नाही. मग पाचा का मग व्यापारी हे का नाही, तुम्ही सांगा मग कमीत कमी व्यापारी पाचा काय येईल मग है का नाही. तुम्ही जर म्हणले व्यापारी पाय आलं लगेच व्यापारी पाहू पण लगेच विकून टाकू आहे का नाही. मग असं म्हणजे काय काय मी मग होय आता असं म्हणल्यावर कसं जमायचं बरं? खरं म्हणलं तर खायचं खायचं प्यायचं जायचं सोडून आणि इथं बसली ही ही तशी, बघा ना. मग आम्हाला उपाशी मरते का नाही आज? मग काल कसं मग चारलं आपण पाहिजे वाळलेलं खाली पाहिजे का? हे खरं म्हणलं तर ना आकडीचा भागच नाही का नाही पाहिजे. तर मंडळी, आता खरं म्हणलं तुम्हाला सांगू का, आता आपल्याला ही शेळी देऊन आहे ना, खरं म्हणलं सासून आपल्याला उलट जास्त टेन्शन दिलं का आता ते काय माहीत, का नाही? म्हणजे काय शेळी ज्याची जरा चांगली जरा पाहून द्यायची ना, का नाही? मग ते अशी दिली, काय खाईनं पिणं काय नुसतं बसायली बोटं पण येड्यावानी, का नाही? मला वाटायला काय ना, ही शेळी देऊन आहे ना आणि शेळी आणून मी लई मोठी गलती केली का नो, का नाही? खायचं प्यायचं सोडून कुठे बसायला येड्यावानी? आणि पहिले खायचं प्यायचं मग बसायचं ना, तसं नाही. अगोदर बसायली मग काय खायचं प्यायचं मग हो तिकडे, मग संध्याकाळी बोंबलायली, का नाही? काय करा मग आता? त्या मंडळी, आता तशी मी आता अंग टाकलं पाहिजे जेवण घेऊन करून. आणि आता 3 वाजले असले बा, 3 ना 3:30 वाजले असले आता बहुतेक. आणि आता तशी हे बा इथं आपला बच्चा आहे, ते आपला बच्चा समजा सांभाळायचं आपलं काम इथं आपल्याला आलं बा, इथं सांभाळायचं काम पडलं आपल्याला. पाहिजे कसं पाहिलं बाबरी, आहे का नाही? पाहिजे का नाही? आता या शेळीला मी आता इथं बांधलं जवळच आपल्या, आणि जसं पाला गेला आणून टाकलं त्या पुढं शेळी पुढं आता ते खायली मस्तपैकी, आहे का नाही? आता तुम्हाला दाखवतो आपल्या शेळी पण आता कशी खायली कशी नाही म्हणून. बहुतेक तिला इथं पुढं आहे ना बांधूनच टाकावं लागेल, का नाही? आणि मग चारा गेला तसं टाकावं लागेल आपल्याला इथं पुढं, आहे का नाही? बांधून समजा तिला पाय कसा करायला पाहिजे. आमचा टकल्या पाय कसा बरोबर बसला पाहिजे का? मग हे खरं म्हणा तात्यांचंच एक प्रकारचा, का नाही? पाय कसा पाहिला पाय बरी हे. अरे थांब रे, मारशील रे मला तेड्या. पाय त्याचा हात पाय कुठे नड्डी राहते त्याचा, आहे का? पाय तात्या इथूच आमचा आहे, है ना? पाय तात्या इथं कुठला. आणि बाई शेळी इथं बांधली इथं बोरीला, आणि ते पुढे ते चारा टाकला बा. आता चारा आता खायला जरा जरा जरा. इकडे पाहिली तिडी, है ना? आणि हे बाई आपलं नकट. हा काय? अरे फोन नको करू तू. पहिलं ते आपला मोबाईल पाहिजे त्याला टकल्याला. तर मंडळी, आता इकडं आता आम्ही दोघं जण चालू बा खाली. खाली म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये चालू, आपल्या गार्डनमध्ये, जे समजा आपण भाजीपाला लावला होता का, तिकडे जरा जाऊन पाहतो आता भाजीपाला राहिला ना पहा. हे चक्कर गिकर.
पप्पा, मी दिसलो का?
हो, तू पण दिसायली. आता इथं भाजीपाला राहिला नाही, इथं फक्त आता ते नुसतं गवत राहिलं बा. आता नेमकं त्याच्यात आम्ही दोघं जण चालू, दिदी मी. हे बा इकडं ही दिदी आपली. हे का नाही?
आणि पप्पा,
हां.
सांगा. कस्तुरी नाव ठेवला आणि परी नाव ठेवलं सांगा.
हां. बरं. आणि हिचं नाव आता, हिचं नाव कस्तुरी आहे आणि हिला खरं म्हणलं परी पण म्हणतात, है का नाही? तर आमच्या दिदीला.
ते दाखवा.
तर मंडळी, आता आपलं गार्डन तुम्हाला दाखवतो बा. त्याच्यामध्ये भाजीपाला गिजीपाला कायच राहिला नाही. म्हणजे काही महिन्याखाली ते मस्त काकड्या होत्या, मस्त भाजीपाला होता. आता तसं ते काहीच नाही, नुसतं आता गवत वाढलं बा. हा का? आता तुम्हाला दाखवतो होतो मी, नुसतं करडून गिरडून वाढायचं त्याची मराचा लगी. आणि तेव्हा ती शेळी बोंबलेली आता इकडं, का नाही? ती माणसं नसेल ती बोंबलती ती.
पप्पा, मी बोललो नाही ना. पप्पा, मग बोलायचं.
हां, बोल.
मी शेतात आलो, म्हणजे हे आमचं गार्डन आहे. आता भाजीपाला नाही, पण आता मी घरी चालले की गाणे गिणे लावायलो आणि नाचायलो आणि मग आपण उद्या मिळू ता.
बर. तर मंडळी, आता पाय तशी हे आपलं आता गार्डनची अशी अवस्था झाली पहा. पाहिजे काही काकड्या होत्या पहिले आणि पाहिजे नुसतं जे गवत वाढ करडू वाढायच्यात. हे बाई करडू, हे बा. आता तुम्हाला याचं सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला. ते सिनेमॅटिक शॉट आहे ना, तुम्हाला जर आवड असेल तर लाईक करा, हे का नाही?
तर मंडळी, आता इथेच आता आम्ही सिनेमॅटिक शॉट काढला बा. आता तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक शॉट कसा म्हणून. तर मंडळी, आता ते आम्ही आता सिनेमॅटिक शॉट काढला बा, तुम्हाला आता दाखवत होते. तुम्हाला जर आवड असेल तर सांगा कमेंटमध्ये, का नाही?
आणि कमेंटमध्ये सबस्क्राईब करा.
सिनेमॅटिक शॉट हां, कमेंटमध्ये सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मग सबस्क्राईब करा असं म्हणतात. हां, तर मंडळी, आता जर फिरू आपण आजूबाजूला, काय ना काय एकदा पाहू.
पप्पा, मी दिसत नाही.
दिसायले का तू पण? तर मग जाऊ मग घरी, आहे का नाही त्याच्यानं.
आता आम्ही चाललो मग हातपाय धुवून आता मी जाणार.
तर मंडळी, आता संध्याकाळचे 6:30 वाजले पहा. आणि मंडळी, आता एवढा अंधार पडला पहा, पाच काम नाही. आणि आता इकडं घरी आलो होतो आपण. इथं आता आपल्या जे घराला लाट आहे का, त्या लाटाचा आता इकडे व्हिडिओ बनवला पहा मी. त्याच्यामध्ये व्हिडिओ आता कसा होईल कसा नाही तेवढं का सांगतात नाही बरं. खरं म्हणलं तर म्हणजे कसं आहे, आता मी आपल्या समजा जे फ्रंट कॅमेरा आहे ना त्याने व्हिडिओ बनवला, म्हणजे कसं आहे बॅक कॅमेरानं काही व्हिडिओ काय तेवढा काही क्लिअर येईना झाला बा त्याच्यानं. आणि इकडे बाई खाली आपल्या इकडे कापूस आहे, कापूस टाकला इकडे प्या, म्हणजे वाळवाला जरासा रवाला आहे. आणि मंडळी, आता आपल्याला तुळशी लग्न लावायची पहा, आज तुळशी लग्न येतं. तर जरा आपण काय करायला आता तुळशी लग्न लावू पहा, म्हणजे अर्ध्या एका तासामध्ये. इकडे आम्ही तुळस मांडली इथं बाहेर आणि मस्तपैकी सजवली, म्हणजे डेकोरेशन गिकोरेशन मस्त केलं त्याचं. पण समजा रांगोळी गिंगोळी काढीच राहिली का नाही, म्हणजे त्याचा मंडप गिंडप टाकला आम्ही. मंडप नेमका कसा टाकला तर ते दांडे असतात ना ज्वारीचे, ते ज्वारीच्या झाडाचा मंडप करतात त्याचं का नाही. तुम्हाला माहीत असेल की तुळशी लग्न कसे लागतात म्हणून का नाही त्याच्यानं. तर तुम्हाला दाखवत होता जरा थांबून का नाही तुळशी लग्न लावताना. चला आपण तर मंडळी पाहिजे तशी हिच्या तुळस आहे बा, बाई तुळस. पण हे असं तशी मंडप केला तशी समजा याचा मंडप केल्यावर करतात. हे बाई आता दांडे असतात हे ज्वारीचे का नाही. इथं तशी समजा आता रांगोळ करणं चालू आहे का नाही. आता थांबून आपल्या इथं रांगोळ काढायची, मग आता आपण लग्न तशी आपण मस्तपैकी तुळशीची का नाही. आणि ही तर आपली शेळी बा, शेळी तर बांधली. आणि हे चारा इथे आहे तशी. आणि इथं आपला रात्रीचा परिसर दिसतो बा मस्त अंधारात इकडं. आणि हे लाईट आहेत दोन्ही तशी, जरा जरा उजेड पडला इथं. आणि हे आपली इथं गाडी बा, आणि ही आपली मालदाची गाडी. मंडळी पाहिजे तशी आता इथं लग्न गिग्न लावले पा, इथं हे तुळशी लग्न लावून झाली आता. आता हे पाहिजे तशी इथं मस्तपैकी दिवाळी दिवाळी मस्तपैकी रांगोळी काढली इथं पाहिजे आता.
आणि हे तशी ते पुजारी ते पाय तशी ते पुजारी आता तुम्हाला दिसत असेल, अंधारात येतं पुजारी.
मला ती जमत नाही ना. आपण काय करू?
तर मंडळी, आता तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता या व्हिडिओला आपण आता काय करू, आता इथं एंड करू. जर तुम्हाला ते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मग चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर परत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.